तुम्ही मला खूप नावं ठेवले बरं काय. आणि म्हणजे मी जे त्या दिवशी बोलत होतो, मेन भांडणाचं कारण जे लागलं बाबा त्या दिवशी की तिनं लोणचं खाल्लं, त्या तिचं बघून हिनं पण खाल्लं ना, आजारी पडली. तर तेव्हापासून तिचं ती सर्दी खोकला ताप निघच ना. सदा आपल्याला काय पण होऊ द्यावं, आपल्याला कसं मग शहाण्या माणसाचं आपण जरा हे करून घेतो ना, सहन करतो. लहान लेकराला सहन होत आहे काय? हं? आणि ती पण खोकायली, ती पण आजारी पडली. अजून खा खा अजून जरा लवकर उरक, दवाखान्याला जायचंय तिला घेऊन.
एक लोणचाला काय माणसं आजारी पडते का?
तुला कसं काय खोकला आणि सर्दी झालं?
असं ती फॅन चालू केलं तेव्हा.
मग फॅन चालू करून झोपायचंच नाही. फॅन शिवाय झोप लागत नाही आमच्या घरात. फॅन पाहिजेच पाहिजे. उरक बाई, माझं तोंड खराब करू नको, जा कामधंदा बघ. आणि तुम्ही पण भांडणं करू नका दोघांनी पण. हाणू नको रे.
काय म्हणते?
हे पुसते कपाळाचं असं पुसते, वरती तेल लागलाय तिथं. आणि तू आंघोळ कर की रोहनला का.
मला काय उगाच काय बोलू.
चिमणी इकडे या बाई माझी पिल्लू. आज तुला आपण दवाखान्यात जायचं. खेळा खेळा देते काय आत्याला? ती पण आजारी पडली. आता मला काय म्हणायचंय, एवढी थंडी वाजून येते ना. आता मी आजारी होतो, मी 2 दिवसात रिकवर झालो पण. आणि माझं कसं, मी फक्त गोळ्या वगैरे पण घेतलं नाही पण घेतलं तरी पण मी सहन करून जातो. पण छातीत वगैरे दुखलं तर नाही सहन होत. तरी मला बरं नव्हतं. खिळा टोचतंय ना ग त्रिशा. रोहन, तुला कोणत्या भाषेत बोलतोय मी नेमकं आंघोळ कर म्हणून? त्या पोरानं बारक्यानं आंघोळ करून त्याचा नाश्ता पण झाला. केला ना तू नाश्ता? आणि हा दलिंद्री तसाच. अगं ते त्रिशा, अगरबत्ती देवासमोर लाव, काढू नये असं. लाव इथं, लाव अगरबत्ती तिथं. दे इकडं, मी घालतो. थांब, सोड, सरक, पोळल हाताला. आता मला काय म्हणायचंय, थंडी ताप हे चालू आहे, म्हणजे साथ आली आणि त्यात मग फॅनची काय गरज आहे? फॅन लावायचं. आणि तिनं काय केलं माहितीये का?
मारू मारू तर दुखणं आणला.
मारू मारून दुखणं. तुझं तोंड बघ, तू माझ्या डोक्यात सकाळ सकाळ बसू नको. तर तिनं काय केलं माहितीये का? जेवढा हातरायचं पांघरायचं आहे तेवढं सगळं धुवून टाकलं वाळायला त्या दिवशी. आणि मग सगळं ते ओले आता किती जरी वाळलं ते अशा दिवसात इकडं पाऊस ते मध्ये मध्ये येतंय, मग ते ओलं राहतंयच ना, थंड लागत होतं. त्यात तर जास्तच आजारी पडले सगळेच. आणि फॅन अजून वरून चालूच. फॅन चालू नसला की झोप लागतच नाही. काय ग, हिनं मध्येच स्क्रीनवरती हात लावला की व्हिडिओ कट झाला. का ग तसं केलं त्रिशा? हा, आता तोंड फुगवायली.
ही पोरं तर लय डोक्यात बसतेत माझ्या, खिकी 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 करत बसतात कवा बघावं तवा. कोणाची बी आगाव असती ती लेकरं, पण एवढी तिकडून म्हणते लेकरं कोणाची पण आगाव असते तेच असतेच, पण एवढे. आता आंघोळ कर म्हणलं त्या पोराला, बाहेर निघाना. या बारक्यानं नाश्ता पण करून बसला. इकडून ये, अशी पोळल अगरबत्ती ये, आपण दवाखान्यात जाऊ चल. सगळेच आजारी पडलेत. आणि ही फॅन 24 तास चालू असतंय व्यवस्थित. फ्रीजमध्ये सगळं अन्न पदार्थ ठेवलेले असतात, जेवण सगळं ते फ्रीजमध्ये, पुन्हा तसंच काढायचं आणि खायचं. पोरांना काय गरम करायचं आणि खायचं आणि एवढं कळतंय होय? मग कोणाला सांगायचं ह्या गोष्टी? आणि पुन्हा मग चीड येणारच की मला, चीड कशी बरं नाही येणार? ती पण उलट उलट बोलणार. हा मग त्या दिवशी पण इथं नख मारला, पुन्हा एक दोनदा असं बोट पिरगाळला, मग मार खाणारच की. आता तर रिमझिम पाऊस सुरू झालाय, आम्हाला जायचंय आणि मध्येच ह्याच सुरू. घरात शांतीच नाही व्यवस्थित, असं किरकिर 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 किरकिर. एकाला गप बसू म्हणूपर्यंत दुसरा उठून तयार असतंय. तुला बिलकुल अक्कल नाही अरे. काय चावलं तिथं? मुंगी चावती होय डोळ्याला. खेळा दे इकडं. तो व्हिडिओचा तुकडा करून टाकला या पोरीनं. कानात एक रोजच काय आहे, आंघोळ केल्याच्या नंतर कानात हे अशी काडी टाकल्याशिवाय दमच निघत नाही. काय तर नसतंय, पण उगाच गुदगुद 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 करतंय. त्या पावसाला एक कुठला जोर आलाय काय माहित. आता उघड दिलता आणि आज चालू झाला. त्या पावसामुळं तर सगळं आजार आलाय. मी जे काही आजारी पडलो होतो ते मी कंट्रोल केलं माझं, ते मी बराच झालो मनानच. मग जाम अशी सर्दी होती, माझा नाक गच्च, पण मी एक दोन गोळ्या खाल्ल्यानंच मी बरा झालो. या लेकरांचं कसं नाही बघवत ना, आपण काय पण सहन करतो. तिच्या अंगात तापच राहत आहे. कशी डोळे करते बघा की.
मस्त तब्येत पण झालती तिची आणि त्यातच हे आजारी पडलं की अजून पहिल्यासारखी दिसायला. लय मारल तुला हा, नाटकं करू नको, लय मारल तुला. कसं डोळे करते बघा की. असं कर बरं त्रिशा, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, माझ्याकडं, इकडं बघ, असं कर बरं, असं का असं ग, बरं असं कर, इकडं बघ, इथं. पप्पी दे. तिला हे असलं चिप्स हे ते दुकानातलं काय देत नाही बरं का मी. म्हणजे पहिलं द्यायचो, आता बंद केलेलं मी सगळंच. पर ती आता कशी मी दुकानाला चाललो आणि पळत आली, मग तिथं मागायच लागली म्हणून दिला, नाहीतर मी तिला हे असलं दुकानातलं सगळं बंदच करून टाकलंय. थोडं थोडंसं जेवत होती, आता कुठं त्याचं खायचं वाढलेलं. फॅन चालू करायचा, मस्त गार हवेत झोपायचं, कारण तुला झोप नाही लागत की.
मार मारून तर दुखणं आणला, काय झालं अजून?
आवाज पण निघाना गेले, असं तुझा आवाज बंद झाला पाहिजे. आता आता तुला कोणाचा तळतळाट लागला, कोणाचा श्राप लागला?
लागला तुमचा.
मला त्या दिवशी लय बोलली, मी आजारी पडलो तर हसत होती.
रातभर ताप हाय मला, रातभर डोकं मरणाचं दुखायलं. त्या
दुखतंय तर काय करू मी?
माहित आहे का?
दुखतंय तर करू काय मी?
काय करू?
मी काय करणार? त्या दिवशी मी बोललो तवा डोकं दाब म्हणलं तर थोडस.
मला दाब लागला. मरणाचं पाय दुखायले.
अगं बस की मला, बस की मला किती देते अजून? मलाच देते खा म्हणून पापड. खरं तर तिला हे असलं दुकानातलं देणं पण चुकीचं आहे म्हणून मी देतच नाही.
आणला तर तुम्ही जाऊन आणला.
तर रडायला लागली ना ती म्हणून.
रडते.